फुरसुंगी नगर परिषदची निवडणूक प्रक्रिया जी आहे ती आज पार पडते. मात्र एक अनोखं उदाहरण सध्या या निवडणूक प्रक्रियेमध्ये पाहायला मिळत आहे, ते म्हणजे एकाच वर्गातील तीन वर्गमित्र आणि तीन वेगवेगळ्या पक्षातून प्रभाग क्रमांक 1 मधून मतदानासाठी खरं तर उमेदवार म्हणून सामोरे जात आहे. राजकारणाच्या पलीकडं मैत्री जपलेलं हे अनोखं उदाहरण. खरं तर ही तीनही मित्र सध्या आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. राजकारणाच्या पलीकडे मैत्री जपत आज या निवडणुकीच्या रिंगणात तुम्ही उतरला आहात. अगदी दोस्तीमध्ये कुस्ती नाही असं त्याच्या पलीकडे जाऊन खेळीमेळीच्या वातावरणात तुम्ही निवडणूक लढताय. सोबतच आम्ही आता आल्याला बघितलं की सोबतच तुम्ही वडापाव सुद्धा खाण्याचा आनंद लुटत होतात आणि मतदारांना सुद्धा मतदान करा असं आवाहन करत होता. काय मनात भावना आहेत, आज निवडणूक प्रक्रिया पार पडते?
निवडणूक अतिशय उत्तम प्रक्रिया पार पडतीये आणि आमचं झालं तर हे 4 दिवसाचं राजकारण आहे. ते 4 दिवसापूर्वी मर्यादित ठेवून ते नंतरनी 5:30 नंतरनी जशी पहिली मैत्री आहे तशी आत्ताही आहे आणि नंतरही 5:30 नंतरनी राहणार आहे. त्याच्यात काय बदल घडणार नाही आणि आम्ही सगळे एक मिळून खाल्ले, तुम्ही पाहिले आणि असंही पुढे चालू राहणार.
दुसरे मित्र आहेत. खरं तर निवडणूक प्रक्रिया पार पडते, तुमच्या तिघाची अभेद्य अशी मैत्री सध्या या ठिकाणी सुद्धा आम्हाला अनुभवायला येते. मात्र सध्या निवडणुकीला सामोरे जात असताना कुठल्या विकासाच्या मुद्द्याला घेऊन जात आहेत किंवा या दोघा मित्रापेक्षा मी श्रेष्ठ आहे, मी सरस आहे, अशी काय मनात भावना आणि काय तुम्ही उमेदवारासाठी आव्हान करताय?
आम्ही दोघा मित्रांपेक्षा श्रेष्ठ आहे असं सांगण्यापेक्षा आम्ही आहे ना, जिथं प्रचार करतोय तिथं आम्ही तिघांनी पण कुणी एकमेकावर चुकीची टीका न करता मला जसं माझं वैयक्तिक चांगलं सांगता येईल किंवा ह्यांना त्यांचं वैयक्तिक चांगलं सांगता येईल तसं आम्ही सांगून प्रचार केलेला आहे. कुणी एकमेकांवर टीका केलेली नाही अख्ख्या पूर्ण ह्या पूर्ण प्रचाराच्या काळामध्ये. त्यामुळे तशी काही अडचण नाही, आमची मैत्री एकदम चांगली आहे.
ठीक आहे. खरं तर आज मतदान प्रक्रियेला तुम्ही सामोरे जात आहेत, मतदान उमेदवार आज या ठिकाणी उमेदवार म्हणून उपस्थित आहात, मात्र मतदार येतात, मतदान करतायत. कुठले विकासाचे मुद्दे घेऊन तुम्ही या निवडणुकीला सामोरे जातायत?
प्रामुख्याने आमच्या भागामधील मुख्य जी समस्या आहे की अनियंत्रित किंवा असमान पाणी वितरण व्यवस्था, तर त्या व्यवस्थेच्या संदर्भात लढा देण्यासाठी आम्ही तिघही उमेदवार सक्षमपणे तयार आहोत. कोणीही निवडून येऊ, पण आम्ही ह्या मुद्द्यावरतीच 100% पाण्याचा मुद्दा आम्ही उचलून धरणार आहोत. दुसरे, आपण जर पाहत असाल की रस्त्याची दुरावस्था झालेली आहे, आमच्या भागात पावसाळी गटारं नाही आहेत. तिसरं, आमच्या भागामध्ये व्यवस्थित ड्रेनेज लाईन्सचं जाळं नाही आहे किंवा असुरक्षितता, गुन्हेगारीचे वाढते प्रमाण आहे. तर कुठेतरी पोलीस स्टेशन अंतर्गत जास्त प्रमाणात चौक्या कशा होतील किंवा महिलांना रोजगार कसे उपलब्ध केले जातील, तरुणांना गुन्हेगारीपासून प्रवृत्त करण्यासाठी युवा प्रशिक्षण केंद्र कसे उभारले जातील, याच्यावरती आम्ही जास्त करून भर देऊ. त्यामुळे हा आमचा विकासाचा प्रमुख मुद्दा असेल.
खरं तर तुम्ही कुठल्या विकासाच्या मुद्द्याला सोबत घेऊन निवडणुकीला सामोरं जाताय?
विकासाचे बऱ्यापैकी आमच्या प्रभागामध्ये मुद्दे आहेत ते सेम आहेत. जे काय जे आहे पावसाळी ड्रेनेज लाईनची व्यवस्था असेल, प्रामुख्याने रस्ते असेल, प्रामुख्याने जे पाणी टंचाईचा जो प्रश्न आहे ते पाणी टंचाईचे मुद्दे असतील, महिला सक्षमीकरण असेल, वाढती गुन्हेगारी असेल, हे सगळे मुद्दे आम्ही घेऊन या ठिकाणी विकासाचे पुढे चाललो आहोत.
खरं तर तुम्हा तिघांचेही पक्ष वेगवेगळे आहेत आणि वेगवेगळ्या पक्षामधून तुम्ही ही निवडणूक लढवत आहात. मात्र आता निवडणूक लढवत असताना मैत्री म्हणून सध्या जशी प्रक्रिया सुरू झाली तशी आता सध्या आपण बघतो की या ठिकाणी उपस्थित असताना सुद्धा तुम्ही एकत्रित तिघजण आहात. यामध्ये असं काही तिघांमध्ये काही म्हणजे जरा समजा मतभेद असले तरी विचार मनभेद असे नाही तुमचे सध्या मला पाहायला मिळतंय.
नाही नाही,
मात्र सध्या आता कुठल्या मुद्द्यावरती सगळं निवडणूक लढण्यात तर विजयाच्या नंतरची काय तुमची भावना असेल?
नक्कीच विजयानंतरची भावना आमची अशी असेल की आमच्यातलं कोणीही जरी निवडून आलं तरी आम्ही कुठल्याही राग द्वेष न बांधता त्याच्या विजयामध्ये आम्ही त्याच्या सामील होऊ आणि नक्कीच आम्ही त्यांना सपोर्ट करू आणि नक्कीच त्यांना शुभेच्छाही देऊ.
पण तिघांनीही एकत्रित म्हणजे निवडणूक प्रक्रियेमध्ये किंवा या मतदान प्रक्रियेत उतरण्याचा कसा निर्णय घेतला तिघांनी, काय तुमचं तिघांचं एकमत झालं?
ॲक्च्युली असं झालं की काही पाक्षिक गोष्टी पण घडतात आणि काही समीकरणं अशी असतात की जनतेचा जो सपोर्ट असतो, जनतेमधून जे सांगण्यात येतं त्या जनतेच्या आम्ही पहिला कौल पाहिला आणि तिघंही जरी उमेदवार एका प्रभागात असले तरी पण आम्ही जनतेचा कौल घेतला. जनतेतून आम्हाला सांगण्यात आलं की बाबा तुम्ही ह्या प्रभागातून उभा राहा, तुमची विकास कामं करण्याची क्षमता आहे, तुम्ही सुशिक्षित आहात, उच्च शिक्षित आहात, त्यामुळे आमच्या अडचणींकडे तुम्ही पाहू शकता, म्हणून त्या विचारधारा धरून आम्ही निवडणूक लढवली.
आपण बघू शकतो की राजकारणाच्या पलीकडे आम्ही मैत्री जपलेली आहे आणि या मैत्रीच्या पलीकडे खरं तर कोणीही आम्हा तिघापैकी जरी विजयी झाला तरी विकासाच्या मुद्द्याला धरूनच आम्ही तिघही या निवडणूक प्रक्रियेमध्ये उतरलेलो आहोत आणि वेगवेगळ्या पक्षात जरी आम्ही निवडणूक लढवत असो तरी मित्र म्हणून आम्ही तिघांची आमची मैत्री अभेद्य राहणार आहे, अशी प्रतिक्रिया हे तिघही उमेदवार देताना आपल्याला पाहायला मिळत आहे. कॅमेरामॅन रोहित सूर्यवंशीसोबत लक्ष्मण दादा, TV9 Marathi, Fursungi.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.